MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेसचा झेंडा हाती धरला आहे. यावेळी कोगनुरे समर्थकांनी मोठी गर्दी केली होती.
MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत काँग्रेसचा झेंडा हाती घेतला आहे. काँग्रेस भवन येथे हा प्रवेश कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सायंकाळी 5च्या सुमारास कोगनुरे यांचे आपल्या शेकडो समर्थकांसह वाजत गाजत काँग्रेस भवनात दाखल झाले. यावेळी MK फाउंडेशनच्या सर्व पदाधिकारी, महादेव कोगनुरे यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर प्रवेश कार्यक्रम झाला. जिल्ह्याचे कार्याध्यक्ष नंदकुमार पवार यांनी काँग्रेसचा शेला महादेव कोगनुरे यांच्या गळ्यात घालून त्यांचं स्वागत केलं. नाना पटोले यांनी बुके देऊन त्यांचं स्वागत केलं.
त्या तरुण पोरांना सुद्धा उद्योजक बनवण्याचं स्वप्न बघणारा आणि कृतीमध्ये उतरणारा आज एक कार्यकर्ता काँग्रेसमध्ये सामील झाला, त्याचा सगळ्यात जास्त मनापासून आनंद मी प्रदेश अध्यक्ष म्हणून साजरा करतो. आणि म्हणून मी महादेवजी, आपण ज्या काही अपेक्षा व्यक्त केल्या त्या अपेक्षेमध्ये कुठेही आम्ही कमी पडणार नाही हा विश्वास तुम्हाला देतो. पण दक्षिण सोलापूर निवडणूक जी आहे, दक्षिण विधानसभा जी आपली सोलापूरची आहे, त्याची जबाबदारी आम्ही तुमच्यावर देतो आहे, तुमच्या अनेक सोबत्यांना देतो. मला त्या ठिकाणी कमीत कमी 60 ते 70 हजाराचं मताधिक्य प्रणितीताईला मिळालंच पाहिजे, ही जबाबदारी आहे. आणि मला विश्वास.